श्री स्वामी समर्थ सर्वांना वटपौर्णिमा दोन हजार चोवीसमध्ये कधी आहे तारीख वार शुभ मुहूर्त आणि वटपौर्णिमा कशी साजरी करावी याविषयीची थोडक्यात माहिती आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी स्त्रिया वटसावित्रीचे व्रत करतात हिंदू धर्मात वटपौर्णिमेला अधिक महत्त्व आहे यंदा ही वटपौर्णिमा एकवीस जूनला साजरी केली जाणार आहे वटपौर्णिमेला वटसावित्री या नावाने देखील ओळखले जाते हा सण महाराष्ट्र उत्तर भारत नेपाळ गोवा गुजरात आणि पश्चिम भारतातील विविध राज्यात विवाहित महिला साजरा करतात या दिवशी स्त्रिया उपवास करतात वडाच्या झाडाभोवती फेऱ्या मारून पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात सात जन्म हाच नवरा मिळू दे अशी वचनं देखील मागतात जाणून घेऊया वटपौर्णिमेची तिथी शुभमुहूर्त आणि पूजा पद्धत व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तो व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा वटपौर्णिमा दोन हजार चोवीस तिथी यंदा ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथी शुक्रवारी एकवीस जून रोजी आहे त्यामुळे या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमेचे व्रत करतील पौर्णिमा तिथी एकवीस जूनला सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होईल आणि बावीस जूनला संध्याकाळी पाच वाजून सदोतीस मिनिटांनी संपेल वटपौर्णिमा पूजेचा शुभ मुहूर्त वडाच्या झाडाला पूजण्यासाठी एकवीस जून रोजी सकाळी पाच वाजून चोवीस मिनिटांनी ते दहा वाजून तीस मिनिटांपर्यंत शुभमुहूर्त असणार आहे विवाहित महिला वडाच्या झाडाला का पुसतात व्हिडिओ बघायला आवडत असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा पौराणिक कथेनुसार सावित्रीने यमराजाकडून तिच्या पतीचे म्हणजेच सत्यमानाचे प्राण परत आणले होते त्यामुळे दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला वटसावित्रीचे व्रत करतात तसेच आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व्रत करतात वटसावित्रीचे महत्व धार्मिक मान्यतेनुसार वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा विष्णू आणि महेश यांचा वास असतो असे म्हटले जाते कथेनुसार वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला पुन्हा जीवनदान दिले होते असे सांगण्यात आले आहे वडाचे झाड हे धार्मिकरित्या जितके महत्त्वाचे आहे तितकेच शास्त्रीयदृष्ट्या वडाचे झाड शंभर वर्षापेक्षा जास्त काळ जगते त्यामुळे स्त्रिया वडाच्या झाडाला पुसतात तसेच वडाच्या झाडाखाली जैन तीर्थकर ऋषभदेव यांनी तपश्चर्या केल्याने तपश्चर्या केल्याचे मानले जाते वटपौर्णिमा पूजा पद्धत वटपौर्णिमेच्या दिवशी विवाहित स्त्रियांना स्नान करून शोळा शृंगार परिधान करावे व्रताचे संकल्प करून पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करा वडाच्या झाडाला पूजण्यासाठी ताटात फुले अक्षदा मिठाई फणस करवंद जांभूळ आंबा हळदी कुंकू यांसारख्या गोष्टी ठेवा वडाच्या झाडाला पाणी टाकून रक्षा सूत्र बांधून सात वेळा प्रदक्षिणा मारा पतीच्या दीर्घायुष्यासाठी मनोभावे प्रार्थना करा विवाहित स्त्रियांना सौभाग्याचे लेणे देऊन त्यांचा आशीर्वाद घ्या वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा कशी करावी याविषयीचा डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे तो तुम्ही पाहू शकतात त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली